ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशनच्या कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर नूतन सभागृहाचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते उद्घाटन. ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशनच्या कैलासवासी ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर या नूतन सभागृहाचे उद्घाटन सोमवारी 11 मार्च ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. सहकार क्षेत्रातील बोरवणकर यांच्या योगदानाचा हा सन्मान असल्याचे सांगून आमदार केळकर यांनी ठाण्यात अद्ययावत प्रशिक्षण केंद्र आणि सभागृह असलेले ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशन एकमेव असून भविष्यात उभारण्यात येत असलेल्या निवासी प्रशिक्षण केंद्रासाठीही त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. सामाजिक, शैक्षणिक, सहकार व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशनचे माजी अध्यक्ष दिवंगत ॲडव्होकेट दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशनच्या ठाणे पश्चिमेकडील लोहार आळी येथील पहलाज कुंज इमारतीतील ठाणे जिल्हा हाउसिंग फेडरेशनच्या कैलासवासी दत्तात्रय श्रीपाद बोरवणकर सभागृहाचे उद्घाटन सोमवारी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, कोकण विभागीय सहनिबंधक मिलिंद भालेराव, जिल्हा उपनिबंधक डॉ. किशोर मांडे, उपनिबंधक डॉ. अविनाश भागवत, हाउसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे तसेच बोरवणकर यांचे पुतणे सुनील बोरवणकर, बोरवणकर यांच्या ज्येष्ठ सहकारी मंदाकिनी सैतवडेकर आदींसह हाउसिंग फेडरेशनचे पदाधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते.
ठाणे डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशनने सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम असं सभागृह बांधलं आहे आणि त्यांचं कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर असं नामकरण केलं आहे. बोरवणकर हे सहकार क्षेत्रामधले अतिशय ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व होतं. सहकार क्षेत्रात त्यांनी फार मोठं त्यांचं योगदान आहे. मग जिल्हा बँक असेल, कोऑपरेटिव्ह कुठल्याही बँका असतील, हाऊसिंग फेडरेशन हे तर त्यांचं आयुष्याचं मिशन होतं. पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी या शहरामध्ये काम केलं आणि यथोचित अशा प्रकारे त्यांचा नाव हाऊसिंग फेडरेशनने देऊन त्यांचा एक सन्मान पण ठेवला आहे आणि त्यांची जी कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं जे योगदान आहे त्याची कदर केलेली आहे. या माध्यमातून हाऊसिंग फेडरेशनने प्रशिक्षण केंद्र पण उभं केलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये वाढत्या हाऊसिंग सोसायटीजना, गृहसंकुलातल्या कमिटीजना, तिथल्या प्रतिनिधींना सहकार्य करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचे प्रश्न आणि समस्या ज्या आहेत त्याची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने एक अद्ययावत अशा प्रकारचं फेडरेशन आणि त्याचं काम त्यांनी सुरू ठेवलेलं आहे.
ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर सभागृहाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ठाणे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे साहेब, त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो. या फेडरेशनची निर्मिती श्री बोरकर यांच्या प्रेरणेनेच झालेली आहे असं राणेसाहेब म्हणाले. तर खऱ्या खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याचा सन्मान हाऊसिंग फेडरेशनने केलेला आहे. हाऊसिंग फेडरेशनचं जे काम आहे, तर मी जिल्हा उपनिबंधक म्हणून काम करतो गेल्या एक वर्षापासून. मी बघतोय की राणे साहेब आणि त्यांचे सहकारी अत्यंत परिश्रम घेऊन खऱ्या अर्थाने हाऊसिंग सोसायट्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम आयोजित करतात. मी राणे साहेबांना या निमित्ताने सांगू इच्छितो की त्यांनी ग्रामीण भागातही एखादं प्रशिक्षण केंद्र सुरू करावं आणि ठाणे जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त सहकारी संस्थापर्यंत फेडरेशनला पोहोचावं, एवढं मी सांगतो आणि त्या सर्वांचं अभिनंदन करतो.
नाही, सोसायटींना तर फायदा होणारच आहे. आमचं ट्रेनिंग सेंटर एकच होतं. काही वेळेला एकाच वेळी दोन दोन तीन तीन क्लास असतात, त्यांना जागा कमी पडत होती आहे फार, आणि म्हणून आपण कॉन्फरन्स रूम तिथे घेतलेला आहे. आमच्या रिडेव्हलपमेंटमध्ये ती जागा मिळालेली आहे आणि बोरवणकरांचं त्याला नाव दिलं आहे, कैलासवासी ॲडव्होकेट दत्तात्रय बोरवणकर असं नाव दिलं आहे. हे नाव देण्याचं कारण की बोरवणकरांचं ठाणे जिल्ह्यासाठी सहकारातलं असलेलं योगदान, सहकारातल्या प्रत्येक संस्थेमध्ये, मग ती जिल्हा मध्यवर्ती बँक असो, हाऊसिंग फेडरेशन असो, सहकारी संघ असो, हाऊसिंग फायनान्स असो, सहकारी बोर्ड असो, या सगळ्या सहकारी संस्थांमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात योगदान होतं. आणि ठाणे जिल्ह्यातलं असं एकमेव व्यक्तिमत्व होतं की सहकारातलं जाणकार किंवा सहकारातला माहितगार किंवा सहकारातला तज्ज्ञ, नुसतं सहकारच नाही, त्याबरोबर शिक्षण क्षेत्रात होतं, असं त्यांचं वेगवेगळं योगदान आहे. आणि विशेष म्हणजे ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन स्थापन करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. सुरुवातीला मुंबई जिल्हा फेडरेशन एकच होतं आणि 81 साली त्यांच्या मार्गदर्शनानं किंवा त्यांच्या प्रयत्नामुळे ठाणे जिल्हा फेडरेशन वेगळं झालं आणि आम्ही एक कृतज्ञता व्यक्त केली की अशा माणसाचं कुठेतरी नाव द्यावं, त्यांचा सन्मान करावा, त्यांच्या नावाचा गौरव करावा, हा त्यामागचा उद्देश होता. म्हणून आमच्या सभागृहाला कैलासवासी दत्तात्रय बोरवणकर सभागृह असं नामकरण आम्ही केलेलं आहे.